रामकृष्ण हरी. आज आपण बनवतो कढी भेळ. हे बघा, आपली भेळ झाली आहे. भेळचा पूर्ण व्हिडिओ मी बनवला आहे, तो दुसरा आहे, पण आज आपण ही कढी भेळ बनवतोय. ही भेळ झाली आहे आपली. कढीसाठी बघा आपण काय घेतलंय, दही. दहीमध्ये बेसन पीठ टाकून अगदी छान असं यांनी बनवून असं एकजीव करून घेतलंय. आणि हे बघा आता काय काय घेतलंय आपण, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, लवंग, दालचिनी, ह्या अख्ख्या मेथ्या, लसूण. आता ही आपण सगळं वाटण करून घेणार आहे याचं. बघा भेळ झाली आपली, छान अशी भेळ झाली आहे. आपण आता ही भेळ काढून घेऊ कढईतून आणि याच कढईत आपण कढीला फोडणी देऊ. कढई आपण छान अशी पुसून घेतली. तडका द्यायचा आहे आपल्याला कढीला. बघा हे आलं आपलं तेल. आपण आता मोहरी टाकू. हे बघा ही आपली मोहरी. मोहरी आपली तडतडती आता. बघा आता आपण गॅस कमी करू आणि हा आला आपला हिंग, हे आपले जिरे आणि ह्या लवंगा, दालचिनी. मी कढीला आपण अख्खे अख्ख्या मेथ्या घेतलेल्या, ह्या मेथ्या. आणि हे बघा हे आपण मिक्सर मधून काढलेलं. मी थोडा कढीपत्ता मिक्सर मधून काढलाय आणि थोडा असं वरतून टाकते फोडणी. यात आपण टाकू आता हळद.
कढी भेळच्या वेळेस हळद जास्त नाही वापरायची. आपण भेळीला हळद राहतेच आपली, मसाला हळद असते, मग त्या तेव्हा ह्या कढीत आपण थोडी हळद कमी टाकली. हा बघा, आता आपण देऊ कढीला फोडणी. हे दही आणि बेसन पीठ छान असं रवीने मिक्स केलेले. बघा आता आपण पाहिजे तसं पाणी टाकून घेऊ. आणि आपण जेव्हा कढी भाजी पोळी पोळी बरोबर खातो, भाताबरोबर खातो, तेव्हा घट्ट कढी असते. आणि कढी भेळ खायची असेल तेव्हा कढी थोडी अशी पातळ पाहिजे, जास्त घट्ट पण नको, थोडी पातळच पाहिजे. हे बघा, अजून आपली कढी आळते, थोडी उकळी आली का छान मग लक्षात येईल. आपण आता ही थोडी कोथिंबीर कच्ची टाकून दिली आहे. आणि कढी उकळोपर्यंत मी एक सारखी अशी हलवत राहणार आहे, कारण दह्याची कढी आपली फुटू फुटण्याची शक्यता असते, मग फुटू नये म्हणून आपण आता ही एक सारखी अशी हलवत राहू. बघा बघा आपली कढी उकळली आहे. आपण आता गॅस बंद करू आणि गॅस बंद केल्यावर मीठ टाकू. हे बघा, मी आता हलवतीच आहे बरं का. आणि हे आपल्याला पाहिजे तसं चवीनुसार मीठ आलं आपलं. हे झालं आपलं मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर बी थोडं हलवतच राहायचं. बघा छान अशी कढी झाली आपली. कढी होपर्यंत हे बघ, मी आता कांदा चिरलाय, कच्ची कोथिंबीर, कच्चा कांदा, छान अशी डिश बनवली. आणि ही आली आपली कढी. हे बघा, बघा ही आपली कढी कि कढी भेळ किती छान झाली. तुम्ही बनवा, खा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली.